नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, समोरील जी बैलजोड पाहत आहे, दाताला नेटकेच जुळक आहेत.
बस घ्या.
आणि मित्रांनो, कारखान्याचे बैल आहेत, मापाला एकदम मोठाले आहेत. त्यांचं शरीर वगैरे तर पाहतायत तुम्ही किती दांडगाले आहेत ते. आणि कंटिन्यू मित्रांनो 5-5.5 टन गाडी चाललेली या बैलांवर, 5-5.5 कंटिन्यू चाललेली. एकदम खात्रीशीर आहेत, कोणालाच मारीत वगैरे नाहीत, काही नाही. कोणी धरा, कोणी सोडा, कोणी बांधा, असे हे एकदम खात्रीशीर बैलजोड आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 3 बैल पाहणार आहेत. पुढे एक बैल आहेच मित्रांनो, ते देखील बैल आपण पाहणार आहेत. त्या बैलाविषयी जर तुम्हाला किंमत वगैरे जाणून घ्यायची असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की बैल 5-5.5 टनाचे आहेत म्हणल्यावर तुम्ही ओळखून घ्या बैल किती दराचे असतील ती. बैल दराचे आहेत मित्रांनो खूप, त्यामुळं जे कोण खरंच इंटरेस्टिंग असेल, जर्सी ज्यांनी हाणलेली आहेत आणि जर्सीची किंमत ज्यांना माहिती आहे त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा कॉन्टॅक्ट देखील करू नका. हा एक बैल पाहता मित्रांनो, हा बी सरासरी 1 वर्षाचा जोडक आहे, मापाला एकदम फुल मोठा मापाचा बैल आहे. हा एकदम खात्रीशीर आहे, बाया लेकरं कुणी धरू द्या, मारीत नाही काही नाही. हे सर्व बैल मित्रांनो तालुका केज, जिल्हा बीड येथे आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असेल, जर कोणी इच्छुक असेल तर नक्कीच मला कॉल करा व हे बैल जोड खरेदी करा. धन्यवाद.